गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
सोलापूर येथे संपन्न महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेच्या कार्यकारिणी सदस्यांची बैठक. महाराष्ट्र राज्यस्तरावर उत्कृष्ट समाजसेवेचे कार्य करणाऱ्या कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेला उत्कृष्ट कार्य जिल्हा पुरस्काराने गौरवण्यात आले. हा पुरस्कार कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष नितीन धूत व सचिव लालचंद गट्टानी यांनी स्वीकारला. सोलापूर येथे महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेच्या कार्यकारिणी सदस्यांची बैठक पार पडली. 2 दिवस संपन्न कार्यक्रमात राज्यातील 23 जिल्ह्यातील 550 प्रतिनिधी सहभागी झाले होते. महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेचे अध्यक्ष मधुसूदन गांधी आणि प्रदेश मंत्री सत्यनारायण सारडा यांच्या हस्ते सभेचे उद्घाटन करण्यात आले. या पहिल्या सत्रात महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेच्या घटना दुरुस्तीतील बदल सभागृहासमोर मांडण्यात आले. दुसऱ्या सत्रात प्रदेशाध्यक्ष मधुसूदन गांधी यांनी सामाजिक योजनांची माहिती देत आम्हाला पद नाही, जबाबदारी मिळाली आहे, त्यामुळे कुणीही पदाचा अभिमान बाळगून काम करू नये असे आवाहन केले. यावेळी महाराष्ट्र राज्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार प्रदान करण्यात आले. त्यामध्ये जयसिंगपूर येथील रमाकांत मालू समृद्धी ग्रुप यांना उद्योग क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल उद्योगरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर वैद्यकीय क्षेत्रात सेवा करणारे इचलकरंजी येथील डॉक्टर वल्लभजी मर्दा यांना मानवता सेवा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तिसऱ्या सत्रात अखिल भारतीय माहेश्वरी महासभेचे अध्यक्ष संदीप काबरा यांनी संबोधित करताना समाजातील प्रचलित सामाजिक समस्या कशा सोडवता येतील आणि समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबाचं जीवनमान कसे उंचावून त्यांना स्वावलंबी बनवता येईल याबद्दल सविस्तर माहिती दिली. यावेळी महाराष्ट्र राज्य स्तरावर उत्कृष्ट समाजसेवेचे कार्य करणाऱ्या कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेला उत्कृष्ट कार्य जिल्हा पुरस्काराने गौरवण्यात आले. हा पुरस्कार कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष नितीन धूत व सचिव लालचंद गट्टानी यांना प्रदान करण्यात आला. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष चंदनमल मंत्री, शांतिकिशोर मंत्री, श्रीकांत मंत्री, भिकुलाल मर्दा, मुकेश खाबाणी, विनीत तोष्णीवाल उपस्थित होते. या सभेत कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेच्या वतीने घनश्याम इनानी, वासुदेव बांगडा, रामनिवास मुंदडा, लक्ष्मीकांत मंद्रा, श्यामसुंदर मर्दा, राधेश्याम भुतडा, विनोद कांकाणी, श्यामसुंदर झंवर, सर्वेश्वर खाबाणी, रामगोपाल मालाणी, पुष्पा काबरा, कांता लाहोटी, लक्ष्मीकांत बलदवा, दिलीप बजाज, दीपक बियाणी, गजाधर माधणिया आणि संजय सारडा यांनी सहभाग घेतला. शेवटी सभेच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेच्या घटना दुरुस्तीला मान्यता दिल्याची घोषणा केली.
महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभा की ओर से सोलापुर में जो प्रथम कार्यकारिणी बैठक और द्वितीय कार्य समिति बैठक में कोल्हापुर जिला माहेश्वरी सभा को जो कोल्हापुर जिला माहेश्वरी सभा ने कार्य किया, इसके लिए उत्कृष्ट जिला पुरस्कार दिया. इसके लिए महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभा के अध्यक्ष आदरणीय मधुसूदन जी गांधी और सचिव आदरणीय भाई सत्यनारायण जी सारड़ा, इनको मैं तहे दिल से धन्यवाद देता हूँ. ये जो पुरस्कार है, कोल्हापुर जिला माहेश्वरी सभा के सभी कार्यकारिणी सदस्य, कार्य समिति सदस्य और हमारे भूतपूर्व जिला अध्यक्ष, सभी हमारे मार्गदर्शक, इन्होंने हमें जो मार्गदर्शन किया, उनकी वजह से हम ये अच्छा काम कर सके और सभी को तहे दिल से धन्यवाद देता हूँ. ये पुरस्कार सभी की वजह से कोल्हापुर जिला को मिला है, इसके लिए धन्यवाद.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. Phone number 7276748003.